नरेंद्र मोदी यांची सभा ज्या ठिकाणी आहे त्याच्या बाजूलाच एक कक्ष उभारण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता हा एक कक्ष आहे. या कक्षामध्ये नागरिकांना पंतप्रधानांसोबत सेल्फी काढा असा एक कक्ष उभारण्यात आलाय. त्यामध्ये राम मंदिर देखील दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता तुम्ही बघता या ठिकाणी काही नागरिक जे आहेत ते सेल्फी काढण्यासाठी देखील या ठिकाणी येत आहेत आणि पंतप्रधानाचा या ठिकाणी एक फोटो आहे आणि त्या फोटो समोर उभा राहून काही नागरिक सेल्फी काढण्याचा प्रयत्न करत आहेत. फोटोमधून सेल्फी काढताय, मोबाईलमधून सेल्फी काढतात आणि हा असा एक आगळा वेगळा कक्ष जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. बाजूला राम मंदिर देखील दाखवण्यात आलेलं आहे आणि याच बाजूला जर बघितलं तर काही नागरिक जे आहेत ते सेल्फी काढतायत, पंतप्रधानांसोबत फोटो काढतायत. हा सगळा उत्साह जो आहे तो, आनंद जो आहे तो या सभेच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या कक्षामध्ये आपल्याला दिसून येत आहे. सुरेश काटे, ABP Majha, Kalyan.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.